Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूर पोलिसांची चोरी प्रकरणातील मोठी कामगिरी. मोबाईल व दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट गुप्त माहितीच्या आधारे मोबाईल व दुचाकी चोरी प्रकरणातील दोघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 1,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अटकेतील आरोपी हर्षवर्धन शिवकांत काटे वय 19 व बबलू उमाजी दुवे वय 22 हे हातकणंगले तालुक्यातील रहिवासी आहेत. दिनांक 30 जून 2025 रोजी गणेशनगर गल्ली नंबर 9 मधील शुभम पाटील यांच्या यंत्रमा कारखान्यातील कामगार क्वार्टर्समधून मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादी झोपले असताना आरोपींनी खिडकीतून आत हात घालून दरवाजाची कडी उघडून प्रवेश केला व मोबाईल चोरी केला होता. बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले व चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडून 5 अँड्रॉइड मोबाईल व 3 मोटारसायकली असा एकूण 1,26,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय अधिकारी समीर सिंग साळवे तसेच पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अविनाश मुंगसे, अयुब गडकरी, रोहित डावळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, येवाजी चळचूक यांनी केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.